24 मेच्या रात्री ग्रामीण परिसरात बेनोडा पोलीस स्टेशन हद्दीतील भिलोना येथे चोरीची घटना घडली होती. त्याबाबत बेनोडा पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात चोरट्याविरुद्ध कलम 379 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेचा अमरावती ग्रामीण गुन्हे शाखेने बेनोडा पोलिसांच्या मदतीने तपास लावून अवघ्या 12 तासातच दोन चोरट्यांना ताब्यात घेण्यात आले. फिर्यादीच्या बेड्यावर राहणारा अंकुश शिवा हटकर याच्यासह त्याचाच मित्र सुमित भीमराव हटकर यांना मुद्देमालासह ताब्यात घेण्यात आले. दोघांनी चोरी केल्याची कबुली दिली असून त्यांच्याजवळील पोलिसांनी नगदी 1,92,500 रुपये, दुचाकी अंदाजे किंमत 1 लाख, दोन मोबाईल किंमत 20,000 असा एकूण 3,12,500 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर हरिबालाजी एन, अप्पर पोलीस अधीक्षक श्याम घुगे यांच्या मार्गदर्शनात गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक तपन कोल्हे यांच्या नेतृत्वात बेनोडा पोलीस निरीक्षक सरकटे, गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक सूरज सुसतकर, पोलीस कर्मचारी दीपक सोनाळेकर, चेतन दुबे, स्वप्नील तवर, निलेश डांगोरे यांनी केली. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.